माणगाव सोनभैरव मंदिर खांदाड येथे सातत्याने दरवर्षीप्रमाणे हे 44वे वर्ष असून यावेळेस दिनांक 21 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारीपर्यंत ग्रामस्थ मंडळ खांदाड व समस्त सद्गुरू सेवा परिवार यांनी केले होते. परमपूज्य श्री सद्गुरू शंकर दगडे महाराज व परमपूज्य सद्गुरू श्री पांडुरंग सुतार महाराज व गुरुमाता सुनीती पांडुरंग सुतार यांच्या कृपा आशीर्वादाने श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे सामुदायिक पारायण आयोजित करण्यात आले. पारायणाचा शुभारंभ व कलश पूजन, वीणा पूजन गुरुवर्य श्री आजीव पांडुरंग सुतार यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता करण्यात आला. तसेच दैनंदिन कार्यक्रम घेण्यात आले. 26 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता श्री ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता श्री सद्गुरू सेवा मंडळ माणगाव यांच्या शुभ हस्ते व दिनांक 27 मार्च रोजी सकाळी 10 वाजता दिंडी सोहळा सोनभैरव मंदिर ते खांदाडगाव असे फिरवण्यात आली. या दिंडी सोहळ्यास अनेक मान्यवर, भक्तजन, लहान बालके व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सप्त्यास 7 दिवस लोकांकडून वाढता उत्साह निर्माण झाला होता व भक्ती भावनेत हा सप्ताह पार पडला. या कार्यक्रमास ग्रामस्थ मंडळ खांदाड व समस्त सद्गुरू सेवा परिवार यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी पार पडला.